देवेंद्रजींबद्दल बोलत होतो, तर हा जो संयम आणि जो पुढच्या प्रदीर्घ कारकिर्दीचा जो विषय निघाला, तर हे जे सहकारी आहेत प्रवीणजींसारखे, त्या सहकाऱ्यांच्या खांद्यावर जो हात आहे आश्वासक देवेंद्रजींचा, तो आपल्याला गेल्या 5 दिवसात दोनदा पाहायला मिळाला आहे. सगळ्यात आधी महादेव जानकर, जे इतकी वर्ष महायुतीसोबत मित्रवत सगळा आचार विचार आणि सगळं चालू होतं, अचानक त्यांना कुरापती काका आपले बारामतीचे, त्यांनी खांद्यावर हात ठेवला आणि ते तयार झाले माढ्याची उमेदवारी घ्यायला. आता ह्या एका जानकरांच्या जाण्यानं किती फरक पडतो याचा विचार तुम्ही आम्ही करतच नाही. मी विचार केला होता, अरे महादेव जानकर जाऊन कितीसा फरक पडणार आहे, अशी धनगर समाजाची किती मतं आहेत पश्चिम महाराष्ट्रात की ज्यामुळे एक जागा जाऊ शकते किंवा एका ठिकाणी पराभव होऊ शकतो. पण त्या 400+ आणि 45+ हा जे काही दोन टार्गेट नजरेसमोर ठेवून हे लोक चाललेत, त्याचा एवढा बारकाईने विचार देवेंद्रजी करतात की त्यांनी महादेव जानकरांच्या खांद्यावर हात न टाकता त्यांना घट्ट मिठी मारून परत आणलं. आणि त्याला 2 दिवस होत नाहीत तोवर बारामतीतलं एक नवीन राजकारण सुरू झालं होतं. एक विजय बापू शिवतारेंचा नवा एक अध्याय सुरू झाला होता की मी काही मागे हटत नाही, मी अजित पवारांना पाडणारच, कारण त्यांनी मला मागच्या निवडणुकीत पाडलं होतं. वरवर पाहता ही एक बदल्याची एक हिंदी सिनेमा कसा असतो बदले की आग वगैरे, तसंच वाटत होतं की बापू शिवतारे कुठेच चुकत नाही आहेत. ज्या अजितदादांनी एवढं म्हणजे अगदी जाहीर सभेत बोलून तर बापू शिवतारेंना पाडलं असेल तर त्यांचं कुठं चुकतंय? आणि बारामतीत काय फक्त पवारांनी निवडणूक लढवायची आणि त्यांनीच जिंकून यायचं असंही काही विधिलिखित नाही आहे. त्यामुळे शिवतारे कुठे चुकतच नाही आहेत. आणि अशाच जर कुठेतरी युती धर्म आणि या सगळ्या गोष्टींचा विचार केला तर ती एक मोठी अडचणच झाली होती. एकनाथ शिंदेंनी प्रयत्न केले, आणखीन कुठून कुठून प्रयत्न चालू होते, पण ते प्रयत्न फळाला आले नाहीत. शेवटी तोच चमत्कारिक हात देवेंद्रजींचा तो बापूंच्या खांद्यावर पडला आणि बापूंनी काल माघार घेतली. तुम्ही बंडोबाचा थंडोबा झाला ते तुम्ही ते बोललात त्याबद्दल. तर हा जो मित्रवत हात जो आहे ना आश्वासक हात, तोच ह्या फळीला उभारी देतोय आणि त्यातूनच हा संयम आलेला आहे. माझ्या या मताशी दुमत नसेल प्रवीण भाऊंचं.
नाही, माझं मत दुमत आहे, कारण जानकर तिकडे गेला होता की पाठवला होता याचा विचार करा. जितक्या झटपट परत आला ते बघितल्यानंतर तो गेला होता की पाठवला होता अशी माझी शंका आहे. कारण मित्रांनो, ते एखाद्या गावामध्ये परिसरामध्ये बिबट्या धुमाकूळ घालतो तेव्हा त्याला पिंजरा लावतात, तेव्हा काय करतात, त्या पिंजऱ्याचे 2 कप्पे असतात. एका कप्प्यामध्ये बकरी का मेंढी काय ते ठेवलेली असते आणि तो आत आला की दरवाजा पडतो, मेंढी पण सेफ, हा पण अडकला.
तेव्हा अशा बाबतीत पवारसाहेब उतावळेपणा करतात हे माहिती होतं. त्यामुळे कदाचित जा बाबा जरा तिकडे थोडा फेरफटका मारून ये, नाही झालं की बोलवून घेतो, तू जा आत्ता, असंही असू शकतो ना. कारण ह्या गोष्टी लक्षात ठेवा की जितक्या तुम्ही समोरच्याला, मला सांगा जरांगे पाटलांच्या तिथे पवारांना या वयात जाण्याची गरज नव्हती, तो लाठीमार वगैरे झाल्यानंतर, पण त्यांना तो संधी वाटली त्याच्यात. पवारसाहेब तिकडे गेले आणि ज्या दिवशी विधानसभेमध्ये सगळ्या आंदोलनाची SIT चौकशीसाठी SIT नेमण्याची घोषणा झाली तेव्हा सगळ्यात आधी अंग झटकणारे शरद पवार होते. माझा फोन तपासा, मी कधी बोललेलो पण नाही, एकदा गेलो तेवढंच. एवढं घाबरायचं काय कारण होतं? एवढं घाबरायचं काय कारण होतं? तो त्यांना एक कळत नाही आहे की अनेकांचा असा भ्रम आहे, मी नेहमी सांगतो की देवेंद्र फडणवीस ब्राह्मण आहे म्हणून पवारांचा राग आहे, तसं बिलकुल नाही. हा 1.25 ते 1.5 शरद पवार आहे ह्याचा राग जास्त आहे, कारण हा आपल्याशी पण गेम खेळतो आणि अतिशय सक्सेसफुली खेळतो तो, अतिशय. आणि तिथे पवारांचा राग जास्त आहे की बाकी कसं असतं, मोदींच्या बाबतीत सुद्धा एवढं सगळं विरोधी पक्षाचं जे जे आहे ना त्याचं कारण समजून घ्या. मोदींची भूमिका, मोदींचे कार्यक्रम याच्या विरुद्ध कोण नाही आहे. मोदींवर विरोधी पक्षांचा, काँग्रेसवाल्यांचा राग असायचं एक मोठं कारण असं आहे की हा ते ठीक आहे, न खाऊंगा न खाने दूंगा हे बोलायला काही अडचण नाही, अंमलात आणू नको ना, अंमलात आणू नको, बाकी बोल अमुक तमुक हे ते हे बोलत राहायला हरकत नाही, पण मोदी अंमलात आणतात ही समस्या आहे आणि तिथे गडबड होते. ती गडबड जर झाली नाही तर सगळ्यांना मोदी मान्य आहे. तुम्ही असा विचार करू नका की काँग्रेसला बरं ठीक आहे आज तुम्ही असाल उद्या आम्ही असू, ॲडजस्ट करून घेऊ. मोदी ॲडजस्ट करायला तयार नाही आणि त्यामुळे मोदी अधिकाधिक सामान्य जनतेशी जोडले जातात. ते दुखणं आहे. ह्या बोलतो ते माणूस करतो आणि तडजोडीला अजिबात तयार नाही. महाराष्ट्राच्या राजकारणात तुम्ही बारकाईने बघा, प्लॅन काय, तुम्ही पक्ष फोडले बघता, पण पक्ष फोडणं जे आहे, मोदी कुठून आले, मोदी गुजरातचे मुख्यमंत्री का झाले? 2001मध्ये मोदींना मुख्यमंत्री केलं गुजरातचं, तेव्हा मतदार मोदींच्या बाजूला, आपलं भाजपच्या बाजूला होता, पण पक्षामध्ये अक्षरशः बेदिली माजलेली होती. प्रत्येकाला मंत्री व्हायचं होतं, प्रत्येकाला मुख्यमंत्री व्हायचं होते. पक्षाला शिस्त लावायची, सरकार स्टेबल करायचं, हे चॅलेंज होतं.
आणि पहिल्या 7-8 वर्षामध्ये तुम्ही बघाल तर गुजरातमध्ये भाजपमधली सगळी बेदिली संपली, बेदिली संपली. आणि आपल्यातलीच नव्हे तर समोरच्या पक्षातली बेदिली संपवली. नेपोलियनला जगातला सर्वोत्तम सेनापती म्हणतात. त्या सेनापतीचं एक फार छान वाक्य आहे बोनापार्टचं की बॅटल ग्राउंड हे अराजक असतं, त्यामध्ये आपल्या लोकांना शिस्तीत ठेवून समोरच्यांवर जो नियंत्रण प्राप्त करील तो यशस्वी सेनापती असतो. तुम्ही मोदींकडे बघा, मोदी आपला पक्ष नियंत्रणाखाली ठेवतात पण समोरच्यांनाही खेळवतात. तो गोलमाल सिनेमातला उत्पल दत्त होता ना अमोल पालेकरच्या, तो रोज बुद्धिबळ खेळत असतो, इकडून खेळतो मग तिकडे जाऊन बसतो, तिकडून पण तोच खेळतो. मोदींचं सगळं राजकारण तुम्ही 10 वर्षात बघाल तर तुम्हाला असं दिसेल की विरोधी पक्षांनी काय करायचं हे सुद्धा मोदी ठरवतात आणि तिथे मोठा फरक पडतो. आणि अजेंडा मुळात काय असं लक्षात घ्या की इंदिरा गांधींचं यश कुठे होतं, इंदिराजी अजेंडा ठरवायच्या आणि मग त्या अजेंड्यावर जेव्हा विरोधी पक्ष खेळायला लागतो तेव्हा मग अख्खा गेम त्यांच्या हातात जातो. तो टॉस उडवून टॉस जिंकेल त्याला ठरवता येतं बॅटिंग कोणाची बॉलिंग कोणाची. तर अजेंडा सेट करणं हे तसं असतं मित्रांनो. आता बघा ना की हे सगळं इंडिया अलायन्स गेल्या जूनपासून चालू होती, मग भाजपला 220 230पर्यंत रोखायचं, मग भाजपला तेवढं मिळालं नाही तर भले NDAला मतं मिळतील पण मग मोदी मुख्य पंतप्रधान होऊ शकणार नाही, हे सगळं ऐकलं ना तुम्ही. अचानक तुम्हाला असं दिसेल की दीड महिन्यापूर्वीपर्यंत म्हणजे फेब्रुवारीच्या मध्यापर्यंत एक चर्चा होती की भाजपला 220 230पर्यंत 250च्या खाली रोखायचंच रोखायचं. अचानक फेब्रुवारीच्या मध्यानंतर नाही नाही 300 300 नाही 300 नाही होणार, फार फार तर 300 होते पण 370 नाही 350 वगैरे. अरे 220 विसरून गेले. 220 230 अजेंडा कोणाचा होता? अपोजिशनचा होता, भाजपचा अजेंडा नव्हता. अरे 370 होत किंवा 272 होत सरकार मोदींचंच होणार, कशाला पाहिजे 370? पण दिला एक आकडा टाकून आणि हे त्याच्याभोवती खेळायला लागले. हे विसरले आपला अजेंडा काय होता. तिथे मोदी जिंकतात, लक्ष द्या. याला डावपेच म्हणतात मित्रांनो. तुमच्या डोक्यात काय आहे हे तुम्ही विसरलात.
म्हणजे तो विन्स्टन चर्चिलचं एक फार सुंदर वाक्य आहे की घरातून बाहेर पडल्यावर नाक्यावर 50 कुत्री तुमच्यावर भुंकणार आहेत, पण प्रत्येकाला दगड मारत बसलात तर विसरून जाल की कुठे जायला निघालो. हे विरोधी पक्षांचं मोदी शहांनी ते करून ठेवलेलं आहे. आता तुम्ही सगळ्या चर्चा आहे का? नाही नाही, आपले उद्धव ठाकरे म्हणतात 400 तर कसे येतात बघतो. अरे कोणाला 400 पाहिजेत? 372 272 पाहिजेत, पण ते 400 नाही म्हणतात, ठीक आहे 399, काय फरक पडतो? तर तुम्हाला खेळवणं जे आहे राजकारण. आणि दुसरी गोष्ट एक लक्षात घ्या, ही सगळी चर्चा 2% चालते. 97-98% लोक टीव्हीच बघत नाहीत. लक्षात घ्या, टीव्ही बघत नाहीत. म्हणजे मी सांगतोय आकडा कुठचा आहे लक्षात घ्या, की देशात टीव्ही बघणारी जी जनता आहे, टीव्ही बघणारी, ज्यांच्या घरात टीव्ही आहे, जे टीव्ही बघतात असे लोक आहेत, त्यामधले फक्त 2% लोक न्यूज चॅनेल बघतात. सगळे मराठी, हिंदी, इंग्लिश, तमिळ, तेलुगू जे काय असेल ते, बंगाली, 2%. 98% कुठचाच चॅनेल बघत नाही. त्यामुळे तुम्ही जे ह्या बातम्या चर्चा बघून एक्साईट होता ना, 98% लोकांना हे काय माहितीच नसतं. आणि त्यामुळे तुम्ही इन्फॉर्म म्हणून चर्चा करता, जाणते म्हणून चर्चा करता, आणि तिथे गल्लत होते. हे लोकांचं माहीत नसतं. लोकांना माहिती असतं की आपल्या गावात काय ते इतक्या बायकांना काय ते उज्ज्वला सिलेंडर मिळाला, कोणाला शौचालय मिळाले, कोणाला घर मिळाले, हे लोकांना माहिती आहे. त्यांच्या खात्यात पैसे आलेत ना, ठीक आहे, 10 कोटी मोदी थापा मारतात, 5 कोटी लोकांच्याकडे आलेत, तर 5 कोटी लोक म्हणजे 5 कुटुंब होता तो. 5 कुटुंब, आपला एक कुटुंबात 2 किंवा 5 म्हणालात तरी 20 ते 25 कोटी लोकसंख्या होते. छोटी गोष्ट नाही आहे मित्रांनो. मी आत्ता माझं उदाहरण देतो. मी त्या 22 जानेवारीला मला इन्व्हिटेशन होतं, मी अयोध्येला गेलो होतो. मग तिथे नवीन सगळी धावपळ होती, गडबड होती. एक महिन्यानंतर आत्ता मला त्यांचं ते चंपतराय त्या ट्रस्टचे हे त्यांचं पत्र आलं आणि मला आणि त्या बरेच इन्व्हायटी होते, त्या लोकांना त्यांनी प्रसाद पाठवला एक महिन्यानंतर. त्याच्यामध्ये एक पत्र आहे की बाबा त्या दिवशी तिकडे दर्शन मिळालं नाही, अनेकांना असुविधा झाली वगैरे, त्याच्याबद्दल आम्ही माफी मागतो, प्रसाद पाठवतोय. आणि त्याच्याबरोबर अशोक सिंघल यांच्या स्मरणार्थ काढलेलं एक चांदीचं नाणं त्यांनी पाठवलं होतं त्या बॉक्समध्ये. आणि ज्या शिळेपासून ती रामाची मूर्ती घडवली त्याचा एक तुकडा पाठवलेला.
आता गंमत लक्षात घ्या, हे माझ्याकडे आलं, ज्यांना ज्यांना कळलं, आसपासच्या लोकांना, घरात बोललो, आसपास कळलं, ते लोक त्या दगडाला एवढीशा पाया पडून गेले. This is political signal. हे किती लोकांना माहिती आहे? TV चॅनलवर बसलेल्याला माहिती नाही आहे. आता मी आणखीन एक सांगतो, आम्ही पण कसे तोकडे होतो. मी जयपूर डायलॉगला होतो नोव्हेंबरमध्ये. अंकुर चौधरी नावाचा नॉयडामध्ये राहणारा माणूस मला भेटला आणि हे शौचालय जे आहे त्याच्यावर त्यांनी मला ज्ञानात भर घातली. तुम्हाला ये सिर्फ सफाई की बात नहीं है भाऊ, ये सुरक्षा की बात है, सिक्योरिटी की बात है. मतलब क्या सिक्योरिटी बात है? ये शौचालय होने के बाद उत्तर प्रदेश में सेक्स क्राइम 50% से नीचे आ गए. मतलब कैसे? तुम्हाला महिलाएं या तो शाम या तो बहुत सुबह अंधेरे में खेत में जाती थी, अब वो जाना बंद हो गया तो वहाँ शिकार बैठते थे, वो कुछ नहीं कर पाते, तो आधा सेक्स क्राइम कम हो गया. आता हे आपल्याला इथे बसून माहीत नाही, कारण टीव्हीच्या AC केबिनमध्ये, स्टुडिओमध्ये बसून बोलणाऱ्यांना माहीत नाही आणि ते आपल्याला सांगत नाही. हे नॉयडामधल्या मेरठचा गाव आहे त्याचं मेरठमध्ये, त्याने मला सांगितलं. हा केवढा फरक असतो बघा. आता हे त्या महिलेला, त्याच्या कुटुंबियांना माहिती आहे, त्या गावातल्या लोकांना माहिती आहे. त्या गावातल्या 4-5 मुली तर छेडल्या गेलेल्या असतात, तिथे केवढा फरक पडला आहे आणि तो फरक तुम्हाला मतदानात पर्कोलेट होताना दिसतो. आणि ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे. मग त्याला जोड द्यायला माझ्या बायकोने मला हा प्रश्न विचारला, जो फोडाफोड आवश्यक आहे का, की कशाला अजितदादा पाहिजे. की तिला मी सांगितलं, माझी बायको मेरिट लिस्टमध्ये आली, युनिव्हर्सिटीमध्ये असेल, SSC बोर्डाच्या परीक्षेत असेल. तिला म्हटलं तू तर शाळेत पहिली येत होती, तुला काय प्रॉब्लेम होता? तू शेवटच्या तासापर्यंत अभ्यास का केला? तर तुला फक्त पास व्हायचं नव्हतं, तुला फक्त डिस्टिंक्शन मिळवायचं नव्हतं, तुला टॉपर व्हायचं होतं. आणि मोदी शहांना टॉपर व्हायचं. हा फरक लक्षात घ्या. मोदी शहांच्या किंवा भाजपच्या विरोधात जे लोक आहेत त्यांना परीक्षा पास करायची आणि यांना टॉपर व्हायचे, आणि तिथे मग सगळा फरक पडतो. आणि त्या दृष्टीने ते सगळ्या कार्यकर्त्यांना कामाला लावतात आणि त्यामध्ये ते सगळा प्रोग्रॅम बनवतात आणि काम करतात. हो.